मनोहर पाटील यांनी आपण अनुसूचित जातीमधून प्रमोशन घेतल्याच्या विरोधात आणि त्यावर कारवाई होत नसल्यामुळं आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, तर आपलं काय म्हणणं असणार आहे?
मनोहर पाटील हा इसम हा खोडसाळ प्रवृत्तीने माझ्यावर वेगवेगळ्या बातम्या देतो. त्याची प्रवृत्ती योग्य नाही. मी खुल्या प्रवर्गातील मराठा जातीचा असून तशी सर्व्हिस बुकला नोंद आहे व दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी जी पदोन्नतीचे आदेश निघालेले आहेत, त्या आदेशामध्ये माझ्या नावासमोर रकाना जात प्रवर्गाच्या रकाना नंबर रकान्यामध्ये विजा अ अशी नोंद झालेली आहे. विजा अ म्हणजे अनुसूचित जाती जमाती नाही. हा, आणि त्याबाबत तो तशी ती चुकीची झालेली नोंद दुरुस्ती करण्याबाबत मी माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत तसेच महसूल व वन विभागातील डेस्क E9ला रितसर अर्ज पण दिलेला आहे. मला बदनाम करण्याच्या हेतूने व मला त्रास देण्याच्या हेतूने त्यांनी मोहीम चालवलेली आहे. त्याबाबत मी माझ्या विधिज्ञाचा सल्ला घेतलेला आहे. त्यांच्याकडून माझं जे जो जो कोणी व्यक्ती इसम बदनाम करेल त्यांच्यावर रितसर कारवाई करणार आहे. हा.